तुझं झालं का सुरू? किती वेळ बाळांनो? प्रिंट काढलाय का ते?
झालं का? शेवटचे पाच मिनिटं राहिले ना?
एकच राहिलंय पाच मिनिट. एकच राहिलंय.
वर्षभर आम्ही जो सामान्य ज्ञानावर आधारित मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत हा उपक्रम राबवला. या उपक्रमाची आज अंतिम चाचणी आहे. या उपक्रमामध्ये आम्ही प्रत्येक दिवशी विद्यार्थ्यांचं पाच प्रश्नांचं श्रुतलेखन घेत होतो व प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी त्यावर आधारित चाचणी घेत होतो. आज वर्षभरात राबवलेल्या उपक्रमाची अंतिम चाचणी आहे व आत्ताच या उपक्रमाला आमच्या बीडचे विस्तार अधिकारी माननीय खोडदे साहेब यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. या उपक्रमाचा उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांना सामान्य ज्ञान अवगत व्हावं, जगाच्या बरोबर चालण्याची त्यांच्यामध्ये क्षमता यावी, अभ्यासाबरोबरच इतरही गोष्टींमध्ये ते पारंगत व्हावेत. संपूर्ण वर्षभराच्या परीक्षांचं एकत्रित मूल्यमापन करून त्यावर आधारित प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ असे क्रमांक काढून त्यांना आम्ही पालकांच्या सहकार्याने जवळजवळ दहा हजार रुपयाची बक्षिसं ठेवलेली आहेत.
तुम्हाला आमच्या शाळेचा हा उपक्रम कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या या चाचणीमध्ये एकूण पस्तीस प्रश्न आहेत व प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत. अर्ध्या तासाचा वेळ विद्यार्थ्यांना हे प्रश्न सोडवण्यासाठी देण्यात आलेला आहे. झाला का? नाही?
अण्णा हजारे यांचे गाव कोणते?
आमच्या या उपक्रमाविषयी प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद.